नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मी तुमचा मित्र Vilaskumar Shirsath, हास्य कलाकार, नकलाकार आणि निवेदक. तर मंडळी, सगळ्यासले दिवाईन्या लाख लाख प्रकाशमय, तेजोमय आणि मंगलमय शुभेच्छा. तुम्ही सर्वजण आनंदमा दिवाळी मनाई राहणार अशी अपेक्षा करस. आणि मंडळी, व्हिडिओ बनवना मुद्दा असा शे की मना कायम कंटिन्यू कार्यक्रम सुरू राहतस. आज हाय गाव, काल ते गाव, परवा ते गाव, ईस गाव, तीस गाव, चाळीस गाव म्हणतस आपला अहिराणीमा. तसा गावोगावना लांब लांबना प्रवास, दूर दूरना पल्ला गाठणं पडस, त्यामुळे वेळ मॅनेज होत नाही आणि तुमनाशी मला डायरेक्ट काही संवाद साधता येत नाही. पण या गेल्या सात आठ वर्षामा आपण अहिराणी मायबोलीनी मी सेवा करी राहिनो. मधमा थोडा गॅप होई घेता, काही पारिवारिक प्रॉब्लेम बी होता, पण आता कंटिन्यू शे. आणि बऱ्याच अडचणी, बराच खाच खडगा देखत, बराच संकटसले सामोरे जात मनोरंजन करणं पडस. आणि मनोरंजन हाई निरंतर रास, त्याले कुठलाच गॅप पडू देणं नाही पडस. पण मना थोडा गॅप पडी जायला होता आणि आता गेला या दीड दोन वर्षापासून परत कंटिन्यू आहे. तर तुमना प्रेम, सपोर्ट, आशीर्वाद आपल्या युट्यूब चॅनलले Khandesh Manoranjan आणि आता नवीन इन्स्टा आयडी खानदेश कॉमेडी किंग या आयडीले तुमना भरपूर प्रेम आहे, सपोर्ट आहे आणि पुढे बी असाच राहू द्या. कारण येणारा काळमा म्हणजे नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमा मी तुमच्यासाठी जबरदस्त अशी अहिराणीमा भन्नाट दर्जेदार स्टँडअप कॉमेडी, मिमिक्री आणि नवनवीन प्रोजेक्ट, अहिराणी गाणं बी शेतस आपल्याकडे. तर असा दर्जेदार भन्नाट असा नवीन नवीन कन्सेप्ट, फ्रेश कंटेंट, तुमले आवडतीन असा जबरदस्त कंटेंट मी लई राहणू. तर या आपला नवीन इन्स्टा आयडी म्हणजेच खानदेश कॉमेडी किंगले आणि आपले युट्यूब चॅनल Khandesh Manoranjan ले फॉलो करील्या, सबस्क्राईब करील्या, कारण म्हणजे येणारा काळमा जबरदस्त असा धमाका आपल्या चॅनलवर होणार शेतस. तर तुम्हाला सपोर्ट आतेपर्यंत मला भरपूर भेटेले. तुम्हाला प्रेम आशीर्वादमुळे मी आज जे काही शे ते शे आणि पुढे बी मना पुरा प्रामाणिक प्रयत्न राहील की मी कितला बी संकटमा असू द्या, कुणी वंदा कुणी निंदा, कुणी वंदा कुणी निंदा, पण हसवणे हाच माझा धंदा. हसाडणं काही सोपं काम नाही मंडळी. आणि एकटा माणूस नाही हसाडणं, विशेष म्हणजे कार्यक्रम कोणताही असू द्या, बर्थडे असू द्या, अॅनिव्हर्सरी असू द्या, एंगेजमेंट असू द्या, संगीत असू द्या, अँकरिंगनी कॉमेडी म्हणजे नुसती अँकरिंग असू द्या, नुसते अँकरिंग सोबत अँकरिंग नाही राहता, अँकरिंग सोबत तुमले मी पुरा कॉमेडीना तडका लावस, मिमिक्रीना तडका लावस आणि लांब लांब म्हणजे तीनशे चारशे पाचशे किलोमीटरना प्रवास करत कंटिन्यू सतत प्रवास करीसन बी चेहऱ्यावर तो भाव न काढता तुम्हाला निखळ मनोरंजन करासाठी मला पुरा प्रामाणिक प्रयत्न राहस. आणि त्या स्टेजवर तुम्ही देखील असेल, मी ज्या स्टेजवर अँकरिंगले उभा राहस, कुठल्याही खानदेशनं स्टेज लिहिल्या तरी कमीत कमी तो कार्यक्रम तीन तास तरी चालस, तीन ना चार बी होतस ना पाच बी होतस, तर ते चार तास कंटिन्यू तुम्हाला भाऊ उभा राहस तुमनासाठी, तुमना मनोरंजनसाठी. खुर्चीत देखील असेल तुम्ही मनाकडे कुठेच कुठल्याच कार्यक्रमले तर चार ते पाच तास कंटिन्यू उभं राहायचं, एक एक जोकर तुमले हसाडणं, तुमनं निखळ मनोरंजन करणं, कोणाच भावना न दुखावता, हे गैर मोठं चॅलेंज म्हणजे मनासाठी. पण हे चॅलेंज मला आवडस. आणि बस तुमना रसिक मायबापासकडून एवढीच इच्छा अपेक्षा आहे की तुमना प्रेम, सपोर्ट, आशीर्वाद आतेपर्यंत भरपूर भेटेल होता आणि पुढे बी असाच भेटीन आणि अजून जास्त भेटीन अशी मी अपेक्षा करस. आणि नवी उमेद, नवी जोश, नवा उत्साहमा, नवीन वर्षामा जबरदस्त भन्नाट असा कंटेंट मी लई येणार शे. युट्यूब चॅनलवर नवीन नवीन गाणं बी येतील, नवीन नवीन कॉमेडी बी येईल, नवीन नवीन मिमिक्री बी येईल आणि या पेजवर सुद्धा नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर आपल्या इंस्टाग्राम पेजले खानदेश कॉमेडी किंगले फॉलो करी ल्या आणि जास्तीत जास्त तुमना मित्र परिवारमा शेअर करा आणि आपले युट्यूब चॅनल Khandesh Manoranjan सुद्धा सबस्क्राईब करीले आणि तुमना जास्तीत जास्त मित्र परिवारमध्ये शेअर करा. धन्यवाद. परत एकदा दिवाळीना तुमले गैरा गैरा आभाय भरीसन बेमिना देठ पाहिजे मंगलमय, तेजोमय आणि प्रकाशमय शुभेच्छा देस. धन्यवाद मंडळी, असंच प्रेम राहू द्या. भेटूत मग लवकर. जय खानदेश.